श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र. रायगडात शिवजयंती उत्साहात साजरी. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. पाली सुधागड परिसरातून भूगर्भात आवाज झाल्याने घबराट आणि पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मान्य, तटकरे. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रायगड जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमच्या रायगड जिल्ह्याच्या प्रतिनिधी शोभना देशमुख.
शिवाजी महाराजांची राजधानी असलेल्या रायगड जिल्ह्यात सर्वत्र शिवजयंती मोठ्या उत्साहाने आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्त रायगड किल्ल्यावर हजारो शिवभक्तांनी शिवरायांचे दर्शन घेतले. संपूर्ण किल्ला शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानीच्या घोषणांनी दणाणून गेला होता. छावा या चित्रपटात छत्रपती संभाजीराजे यांची भूमिका साकार करणारे अभिनेते विकी कौशल यांनी रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. यावेळी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. पळस्पे येथून पाहणी दौऱ्यास सुरुवात झाली तेव्हा पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी उपस्थित होते. पुढे पेण येथील आमदार रवींद्र पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांनी बांधकाम मंत्र्यांची भेट घेऊन महामार्गासंदर्भात काही सूचना केल्या. महाड येथे मंत्री भरत गोगावले यांनी शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे स्वागत केले. मुंबई गोवा महामार्ग गेली 17 वर्षे रखडला आहे. या काळात 4 सरकारं आली गेली, मात्र महामार्गाचे काम पूर्ण होत नाही. यापूर्वी रवींद्र चव्हाण बांधकाम मंत्री असताना त्यांनी अनेकदा पाहणी दौरा केला. उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही वारंवार महामार्गाची पाहणी करून डिसेंबर 2024 पर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र अजूनही महामार्गाचं काम पूर्ण होत नाही. महामार्ग कधी पूर्ण होणार याबद्दल शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनीही काही सुतोवाच केले नाही. महामार्गासाठी गेली 17 वर्षे आंदोलन करणारे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते SM Deshmukh यांनी महामार्ग रखडल्याबद्दल नाराजी व्यक्त करून मंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यावर लाखोंची उधळपट्टी करण्यापेक्षा कोकणातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी एकत्र येत रस्त्याचं काम लवकर कसं पूर्ण होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी सूचना केली. पेण तालुक्यातील तिलोरे, वरवणे आणि सुधागड तालुक्यातील देऊळवाडी, कलाकाराई, भोप्याची वाडी, कवेळेवाडी परिसरात 20 फेब्रुवारी रोजी रात्री अचानक भूगर्भातून आवाज आल्यानं आणि जमीन हलल्यानं लोकांमध्ये घबराट पसरली. लोक घरातून बाहेर पडले. धक्क्याने घरातील भांडीकुंडी पडली, पण कोणतेही मोठे नुकसान झाले नाही. कोयनानगर येथील भूमापन केंद्रावर भूकंपाची नोंद झाली नसल्याचं स्पष्ट झाल्यानं आवाज नेमके कशामुळे आले याचं गूढ वाढलं आहे. पुणे येथील वैज्ञानिक सर्वेक्षण विभागातील आवाजाची कारणमीमांसा तपासली जाणार असल्याचं जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी स्पष्ट केलं. आवाज झालेली तिलोरे वरवणे ही गावं हेटवणे धरणाच्या जवळ असल्यानं घटनेचं गांभीर्य वाढलं असून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. तहसीलदारांनी घटनास्थळाला भेट देऊन लोकांनी घाबरून जाऊ नये पण काळजी घ्यावी असं आवाहन केलं. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. राज्यातील पालकमंत्री जाहीर झाले तेव्हा आदिती तटकरे यांच्याकडे रायगडचे पालकमंत्रीपद देण्यात आले होते. मात्र त्यावरून शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. त्यांच्या समर्थकांनी मुंबई गोवा महामार्ग रोखून धरत टायर जाळले होते. त्यानंतर आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. त्यानंतर अजूनही रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही. पालकमंत्रीपदाबाबत मुख्यमंत्री घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असे खासदार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केले. यानंतर भरत गोगावले यांनी देखील आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील तो निर्णय आम्ही मान्य करू अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल असं मत भरत गोगावले यांनी व्यक्त केले आहे. मात्र शिंदे गटाचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पालकमंत्रीपद भरत गोगावले यांनाच मिळालं पाहिजे असा आग्रह कायम ठेवला आहे. हा तिढा कधी संपतो याकडे रायगडचं लक्ष आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
याबरोबरच रायगड जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.